उद्या चोवीस जुलै रोजी गुरुवारी आलेली आहे दीप अमावस्या आणि या दीप अमावस्येच्या दिवशी गुरुपुष्यामृत हा योगसुद्धा आलेला आहे. त्यामुळे आपल्याला सर्वांना अत्यंत दुर्मिळ अशी ही संधी मिळालेली आहे. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास असावा, आपल्या घरातलं दारिद्र्य दूर व्हावं, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी आपल्याला अकरा दिवे हे लावायचे आहेत. दीप अमावस्येच्या दिवशी ज्या घरामध्ये स्त्री ही ही असे अकरा दिवे लावते तर त्या घरामध्ये माता लक्ष्मीही अखंड वास करते, त्या घरातलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं. तर असे हे अकरा दिवे उद्या आपल्याला केव्हा, कसे आणि कुठे लावायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करा आणि समोर येईल तो व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि त्याप्रमाणे तुम्हीसुद्धा अकरा दिवे तुमच्या घरामध्ये नक्की लावा. यामुळे तुमचं दारिद्र्य दूर होईल आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा तुम्हाला प्राप्त होईल.